तुम्हाला माहीत आहे का माता वैष्णवी देवी कुमारिका का आहे? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. देवीची अनेक रूपे सुवासिनी म्हणूनच पूजली जातात. मग माता वैष्णवीचे पूजन कुमारी म्हणून का केले जाते? तर याच्या मागे सुद्धा एक पौराणिक कथा सांगितली जाते. ही कथा त्रेतायुगातील आहे. दक्षिण भारतात रामेश्वरमध्ये समुद्रकिनारी एक सुंदर असे गाव होते. येथेच रत्नाकर नावाचे पंडित राहत होते. रत्नाकर शिव आणि माता पार्वतीचे खूप मोठे भक्त होते. गावात आणि शहरात रत्नाकरांना खूप मान व सन्मान होता, पण त्यांना एकही मूलबाळ नव्हते. त्यामुळे रत्नाकरची पत्नी नेहमी पार्वती मातेकडे मूल होण्यासाठी मागणे मागत असे. त्या दोघांनी अनेक वर्ष आदिशक्तीची पूजा अर्चना केली आणि अनेक वर्षांची रत्नाकर व त्यांच्या पत्नीची प्रार्थना देवीने ऐकली आणि रत्नाकरची पत्नी गर्भवती झाली. तेव्हा एके रात्री रत्नाकरच्या पत्नीच्या स्वप्नात एक लहान मुलगी आली आणि म्हणाली, मी तुझ्या घरी येत आहे, पण माझी एक अट आहे. मी जे पण काही करेन त्यामध्ये तुम्ही मला कधीही अडवणार नाहीत. पुजारी आणि विद्वान पंडित रत्नाकर यांना अनुभवले की ही कोणी साधीसुधी बालिका किंवा कुमारिका नाही, तर ही आदिशक्तीची सत, रज आणि तम ही दाखवणारी तीन रूपे आहेत. यामध्ये mahalxmi, mahasarsvati, mahadurga यांनी मिळून या मुलीचा अवतार घेतला आहे. योग्य वेळी या तेजस्वी मुलीचा जन्म झाला. रत्नाकरला हेही माहीत होते की त्या कन्येला माता आदिशक्तीने धर्माची रक्षा करण्यासाठी प्रकट केले आहे. रत्नाकर त्याच भावनेने आणि श्रद्धेने मुलीचे संगोपन करू लागला. तीन महाशक्तीच्या मिलनाने तिचा जन्म झाला होता, त्यामुळे तिचे नाव त्रिकुटा ठेवण्यात आले. त्रिकुटाचा स्वभाव जन्मताच फार वेगळा होता. लहानपणापासून ती पूजा पाठ आणि धार्मिक कार्यक्रम पाहून खूप आनंदित होत असे. अजून 10वे वर्ष सुरू सुद्धा झाले नव्हते तोपर्यंत त्रिकुटाला समजले की भगवान विष्णूंनी भगवान रामांच्या रूपात पृथ्वीवर जन्म घेतला आहे. त्रिकुटाने हा निश्चय केला की मी भगवान रामांशीच लग्न करेन, नाहीतर आयुष्यभर अविवाहित राहीन. त्रिकुटाने आपल्या वडिलांना सांगितले की ती रामेश्वराच्या किनाऱ्यावरती राहून तपस्या करणार आहे. ठरलेल्या अटीप्रमाणे रत्नाकरनेही तिला अडवले नाही. वयाच्या 10व्या वर्षापासून त्रिकुटा समुद्रकिनारी एक झोपडी बांधून त्यामध्ये राहू लागले. ती भगवान श्रीरामांना आपला पती मानून त्यांना मिळवण्यासाठी कठीण तपश्चर्या करू लागली. अशा प्रकारे तपश्चर्या करता करता बरीच वर्ष निघून गेली. सीताहरणाच्या नंतर भगवान श्रीराम लक्ष्मणांसोबत सीतामातेच्या शोधात रामेश्वरममध्ये आले. श्रीरामांना पूल बांधेपर्यंत इथेच राहायचे होते. भगवान एक दिवस विचारात मग्न असताना समुद्रकिनारी एक तेजस्वी ध्यानमग्न मुलीला पाहून आश्चर्यचकित झाले, कारण त्या मुलीच्या पावित्र्याने ती जागा फारच प्रफुल्लित आणि प्रकाशित वाटत होती. भगवान श्रीराम फार कौतुकाने त्या मुलीच्या जवळ गेले आणि त्यांनी विचारले, देवी, तुम्ही कोण आहात आणि इतक्या कमी वयात इतके कठोर तप तुम्ही का करीत आहात? तुमची अशी काय इच्छा आहे की ज्यामुळे तुम्हाला असे घोर तप करावे लागत आहे? मुलीने श्रीरामांना आदराने नमस्कार केला आणि आपली ओळख पंडित रत्नाकरची मुलगी त्रिकुटा या नावाने सांगितली.
व तिची इच्छा तिने श्रीरामांना सांगितली. त्रिकुटाला कळाले की तिच्यासमोर साक्षात भगवान श्रीराम उभे आहेत आणि ती भगवान श्रीरामांना मला आपल्या पत्नीच्या रूपात स्वीकारा अशी मागणी करू लागते. तेव्हा श्रीराम म्हणतात की हे अशक्य आहे, कारण माझा विवाह माता सीतेशी झाला आहे आणि मी माझ्या पत्नीच्या गुन्हेगाराला शिक्षा देण्यासाठी माझ्या सेनेसहित इथे आलो आहे. त्रिकुटाला हे ऐकून खूप वाईट वाटले. त्रिकुटाने विचारले की प्रभू, मग माझं हे तप व्यर्थ आहे का? माझ्या तपश्चर्यात काहीच शक्ती नाही का की मी तुम्हाला प्राप्त करू शकेन? जर असं माझं तप कठोर नसेल तर मी अजून कठोर तप करेन आणि तोपर्यंत ही तपश्चर्या चालूच राहील जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होणार नाही. तेव्हा श्रीराम म्हणतात, जेव्हा मी सीतेला घेऊन परत येईल तेव्हा मी तुझ्याजवळ येईन आणि जर तू मला ओळखलंस तर तुझ्या विचारावर योग्य तो निर्णय घेईन. हे ऐकून त्रिकुटा खूप आनंदी होते. तिला वाटते की माझी तपश्चर्या यशस्वी झाली. देवाने तिला एक आश्वासन दिले होते. आता तिला श्रीरामांच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचे होते, त्यामुळे तिने अजूनच कठीण तपश्चर्या करायला सुरुवात केली. तिच्या तपश्चर्येचा प्रभाव असा होता की त्यामुळे आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप प्रकाशमय होत असे. श्रीरामांनी रावणासोबत युद्ध करून त्याला हरवले व विभीषणाला लंकेचा राजा बनवून आपली पत्नी, भाऊ आणि त्यांच्या सर्व सेनेसह आपल्या नगराकडे परत येऊ लागले. प्रभू जेव्हा लंका विजयानंतर पुष्पक विमानात बसून परत येऊ लागले तेव्हा त्यांना त्रिकुटाला दिलेले वचन पूर्ण करायचे होते, त्यामुळे त्यांनी आपले विमान थांबवले. सर्वजण आश्चर्यात पडले. तेव्हा श्रीरामांनी त्यांना थोडी प्रतीक्षा करायला सांगितले आणि ते एकटेच चालू लागले. सर्व सेना त्यांच्या आदेशाचे पालन करून तिथे श्रीरामांची वाट बघू लागली. श्रीरामांनी एका म्हाताऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतले आणि देवी त्रिकुटाजवळ गेले. श्रीराम तिच्याजवळ बराच वेळ थांबले, पण त्रिकुटा त्यांना ओळखूच शकली नाही. तेव्हा श्रीराम आपल्या खऱ्या रूपात प्रकट झाले आणि त्रिकुटाला म्हणाले, देवी, मी तुला दिलेल्या वचनाप्रमाणे तुझ्याजवळ आलो होतो, परंतु तो या परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकली नाहीस आणि तसेही या जन्मात माझी गाठ माता सीतेशी बांधली गेली आहे, त्यामुळे तुझ्याशी विवाह करणे शक्यच नव्हते. तेव्हा देवी त्रिकुटा खूप दुःखी होते. तेव्हा श्रीराम तिची मनस्थिती ओळखतात आणि मधुर स्वरात म्हणतात, तुला नाराज होण्याची गरज नाही, तुझा निश्चय पक्का आहे, त्यामुळे तुला मी खाली हात पाठवणार नाही. या युगात मी व्रतधारी असल्यामुळे मी तुझी इच्छा पूर्ण करू शकत नाही, पण कलियुगात मी जेव्हा कल्कीच्या रूपात जन्म घेईन तेव्हा तुझा पत्नी म्हणून नक्की स्वीकार करेन. तोपर्यंत तू हिमालयात त्रिकूट पर्वतावर जाऊन तप कर आणि माझ्या कल्की अवताराची प्रतीक्षा कर. श्रीरामांनी तिला आशीर्वाद दिला आणि सांगितले की तू भक्तांचे दुःख कष्ट दूर करून या विश्वाचे कल्याण करीत राहा आणि विष्णूचा अंश आणि विष्णूंची पूजक असल्यामुळे सर्व विश्वातील लोक तुला वैष्णव देवीच्या नावाने तुझे पूजन करतील. कलियुगात कोणतीही गोष्ट तुझ्यासाठी अशक्य नसेल. जे भक्त भक्तिभावाने तुझी पूजा करतील त्यांना तू सर्वस्व प्रदान करशील. आणि श्रीराम आपल्या नगरात निघून गेले. तेव्हा त्रिकुटा खूप आनंदी झाली आणि तिने संपूर्ण विश्वाचे कल्याण करण्याचा निर्धार केला.
भारतातील जम्मू आणि काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशात त्रिकुटा टेकड्यांच्या उतारावर कटरा रियासी येथे आली आणि माता वैष्णवी देवीच्या नावाने ती विराजमान झाली. श्रीहरींचे वरदान असल्यामुळे माता भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. त्यामुळे माता कुमारिका आहे आणि ती भगवान विष्णूंच्या कल्की अवताराची वाट पाहत आहे. तेव्हा भगवान विष्णू त्यांचा स्वीकार करतील अशी आख्यायिका सांगितली जाते. ही दक्षिण भारतातील प्रसिद्ध आख्यायिका आहे. जो कोणी भक्त माता वैष्णवी देवीकडे जातो त्यांची इच्छा माता नक्की पूर्ण करते. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.